परराज्यातील 16 वर्षीय बालकाला कामावर ठेवणाऱ्या आरोपीवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार भंडारा शहरातील खात रोड खोकरला येथे उघडकीस आला आहे. भंडारा येथील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील निरीक्षक माधव बारई आणि बाल कामगार संदर्भातील संयुक्त कृती दलातील पथकाने दिनांक 25 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान भंडारा येथील भारत टायर्स, सूर्यकेतू नगर, खोकरला, खात रोड येथे धाड घातली असता एका आरोपीने मोहम्मद समीर इस्माईल मंसुरी, वय 16 वर्षे, राहणार सय्यदपूर, राज्य बिहार याला काम करण्यास धोकादायकरित्या उद्योगात कामावर लावून मिळून आला. या प्रकरणी फिर्यादी माधव बारई यांच्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे बाल कामगार प्रतिबंधक अधिनियम 2015 आणि विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नवखरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 26 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.